KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुदिन्याचं सरबत. चला तर मग रेसिपी पाहूया. पुदिन्याचं सरबत बनवण्यासाठी सर्वप्रथम मी मिक्सी जार घेतलेला आहे. त्यामध्ये एक मूठभर पुदिन्याची पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर एक छोटा आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. चवीनुसार पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे. यामध्ये तीन चमचे साखर घालून घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचा वापर केला तरी चालेल. आता एक लिंबू घ्यायचा आहे कट करून आणि संपूर्ण एका लिंबाचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक दळल्यानंतर एक भांडं घ्यायचं आहे आणि एक गाळणी घ्यायची आहे. मिक्सरला दळलेलं मिश्रण गाळणीने गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता दोन ग्लास घ्यायचे आहेत, त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. गाळणीने गाळून घेतलेलं पुदिन्याचं सरबत यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थंड पाणी घालायचं आहे. आणखीन थोडे बर्फाचे तुकडे आपण यामध्ये घालून घेऊया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यावर लावूया लिंबाचे काप. पिण्यासाठी तयार आहे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवणारं पुदिन्याचं सरबत. तुम्ही अशा प्रकारे सरबत एकदा नक्की करून बघा. आवडलं तर कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.